एका एका ठोक्याला पूर्ण जग त्या माणसाला आठवत असेल. स्वतःच्या लेकराला फक्त एकदा छातीशी कवटाळून बघा आणि विचार करा, संतोष भैयाचं भैया हे स्वतःचं लेकरू आहे, संतोष भैया हे स्वतःचं तुमचं लेकरू आहे, छातीला एकदा कवटाळून बघा, ते वेदना किती बेकार असतात. काय तो मार होता आणि त्या गाडीला टेकल्याच्या नंतर संतोष भैयाच्या दोन्ही हात जमिनीवरती आहे आणि त्यांची मान एका बाजूला पडलेली. याचा अर्थ असा निघतो की ते हताश झालेत मरणापुढं. आता आता त्यांना मरण समोर दिसायला लागलं. तेवढ्यात एकानं त्यांच्या छातीवरती उडी मारावी, रक्ताची गुळणी बाहेर पडावी, याच्यापेक्षा दुसरं मरण एवढं काय केलं होतं त्या लेकरानं? त्या लेकरानं एवढं काय केलं होतं? मायबाप हो, तुमच्या पुन्हा पुन्हा तुमच्या पायावर मी नाक घासतो. मी हे शब्द कधी काढत नाही, पण ही वेळ कोणाच्याही घरावरती येऊ नये. इथून पुढच्या काळात तरी मारायचे ते मारले, हताश झालेला तो फोटो या राज्याला पुन्हा जिवंत करतोय आणि तुम्ही जिवंत बना. मुरदड बनू नका. तुम्ही सगळे बुद्धिजीवी लोक आहेत, तुम्ही मुरदड नका बनू. तुमचा न्याय तुमच्या पायात येऊन पडन बुद्धिजीवी लोकांच्या. फक्त आपल्यातले भीती काढून टाका आणि समाजाच्या मदतीला सहकार्याला तुम्ही कायम धावून येत चला. भयंकर येते काय मार लागताना काय बोलले असतील, एका एका ठोक्याला पूर्ण जग त्या माणसाला आठवत असेल. स्वतःच्या लेकराला फक्त एकदा छातीशी कवटाळून बघा आणि विचार करा, संतोष भैयाचं भैया हे स्वतःचं लेकरू आहे, संतोष भैया हे स्वतःचं तुमचं लेकरू आहे, छातीला एकदा कवटाळून बघा, ते वेदना किती बेकार असतील. काय तो मार होता आणि त्या गाडीला टेकल्याच्या नंतर संतोष भैयाचे दोन्ही हात जमिनीवरती आहे आणि त्यांची मान एका बाजूला पडलेली. याचा अर्थ असा निघतो की ते हताश झालेत मरणापुढं. आता आता त्यांना मरण समोर दिसायला लागलं. तेवढ्यात एकानं त्यांच्या छातीवरती उडी मारावी, रक्ताची गुळणी बाहेर पडावी, याच्यापेक्षा दुसरं मरण एवढं काय केलं होतं त्या लेकरानं असतो. मी हे शब्द कधी काढत नाही, पण ही वेळ कोणाच्याही घरावरती येऊ नये. इथून पुढच्या काळात तरी स्वतःच्या लेकरात या राज्यातले समाजाचे लेकरं बघा आणि धावून यायचं. आम्ही तुमच्या पुढे चार पावलं राहत जाऊ आणि जर आपण दोघं एकमेकाच्या मदतीला आलो तर आपल्या लेकराचं कोणी केसही वाकडा करू शकणार नाही, हे लक्षात असू द्या. हा समाज आता एक झालेला आहे आणि सगळ्याचा बाप सुद्धा आहे. फक्त आता तुम्हाला मला दोघांना एकमेकाची शक्ती आणि तिची जाणीव करून घेणं लय गरजेचं. आज एका गोष्टीचं आजही संतोष भैयाच्या प्रकरणात जे व्हायला पाहिजे होतं ते झालं ना, परंतु जोपर्यंत तुम्ही आणि आम्ही एक आहेत तोपर्यंत हे फाशीवरच तुम्हाला लटकले दिसते. मी कधीच या मॅटरमध्ये मागं सरकणार नाही आणि कोणाच्याच सरकणार नाही. मी जे जे मॅटर हातात घेतो ते कडेला नेतो. मी कधी बोलत बी नाही. मधल्या काळात मी ते बोलायचे बंदही केले होते, पण जसं जसं शरीराला त्रास होईल तसं तसं पुन्हा पुन्हा सांगत राहतो समाजाला, तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देत राहतो. मी असेल नसेल, आता माझ्या समाजाची एकजूट फुटून द्यायची नाही, ही तुमच्या खांद्यावर जबाबदारी. माझा समाज कधी उदास नाही वाटला पाहिजे. माझ्या समाजाला कधी वाटलं नाही पाहिजे आमचा पाठीराखा कोणी नाही. पुढच्या काळात तुम्हाला सुद्धा पाठीराखा बनायचं, या समाजाच्या पाठीशी तुम्हालाही उभं राहायचं. मी या फळ्या आता जोडायला सुरुवात केली. मराठा सेवकाच्या फळ्या सुरू झाल्या. तुमच्यासाठीच, तुमच्या हक्काचा माणूस म्हणून तुमच्यासाठीच बसले. आपल्याला बोलता येत नाही, ज्याची घालमेल त्याला माहीत असते. बेगडेपणानं काम करणाऱ्यांना याची जाणीव नसते. राजकीय स्वस्वार्थासाठी दुसऱ्याच्या वेदनाची जाणीव नाही कळत. पण ज्याची खरी मनातली माणुसकी जिवंत असते ना, त्याला ज्याला आपले स्वतःचे लेकरं आणि दुसऱ्याचे लेकरं सारखे वाटतात ना, त्याला या वेदनेची जाणीव असते. गाडीला टेकून बसवलेला संतोष भैयाचा फोटो हातात झालेला आहे माणूस किती याचना करत असेल, किती भयंकर टाइम असणार आहे. साधी सोपी गोष्ट नाहीये. समाजा हो जागे वारे, काय नको रे बाबा आम्हाला तुमचं. कुणाच्याही लेकरावरती ही वेळ येऊ शकते, पैशावाला असू द्या नाही तर गरीब असू द्या, ही वेळ येऊ शकते बर का. मायबापा हो, तुमच्या पायाच्या चरणी लोळण घेऊन सांगतो, पुढच्या काळात तरी
महिला रडायला लागल्या हं?
एकजूट नका फुटून देऊ.
रडायला लागल्या, रडायला लागल्या महिला.
ज्या दिवशी त्या गाडीला चिटकून संतोष भाईला ठेवलं गेलं त्यावेळेचे हाल काय असतील तुम्हाला शब्दात वर्णन करायसारखे नाही ते.
एक एक तीस सेकंद तीस सेकंद.
माणसानं दोन्ही हात जमिनीवर टेकलेले आणि गाडीच्या टायरला पाठ टेकून मान खाली टाकून बसलेले. त्यावेळेस जीव म्हणत असणार आहे मला सोड. तुमच्यासाठी माझ्याजवळ जेवढे तेवढं शेवटचं सांगतो, तुमच्यासाठी माझं फक्त बळ लागणार आहे.
तुमच्यासाठी माझ्याकडून जेवढं बळ लागणार आहे आणि जे माझ्याजवळ आहे ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. माझं बळ द्यायला मी कुठंच तुम्हाला कमी पडणार नाही. माझी पूर्ण शक्ती बुद्धिजीवी लोकांसाठी मी द्यायला तयार आहे. तुमचे जेवढे प्रश्न असतील तेवढे सांगत जा, मी ताकदीने ते सोडायचा प्रयत्न करेन. पण इथून पुढे तुम्ही सुप्त लाट जे म्हणते ते राज्यभर तुम्ही पसरायला आता सुरुवात करा. रणांगणात, त्या मैदानात, त्या रणांगणामध्ये तलवार घेऊन लढणाऱ्यापेक्षा त्या मैदानात पसरलेला आधी माहिती गोळा करून आणलेला तलवार घेऊन जाणाऱ्याला यशस्वी करून देतो. तुम्ही ते बना, तुम्ही ते बना. तुम्ही त्या मैदानात, त्या लढाईच्या मैदानात, त्या रणांगणात तुम्ही पसरून जा. ज्या दिवशी तुम्ही पसरता त्या दिवशी या समाजावरच्या दारिद्र्याचं सगळं कवच मोडून पडणार. तलवार घेऊन जाणाऱ्याला किंमत नाही, अगोदर रेकी करून येणाऱ्याला लय किंमत आहे. तुम्ही ते बना, तुम्ही समाजाचं कवच बना. समाजाच्या पोरं प्रगतीकडे न्यायचे, त्यांना ज्ञान द्यायचं काम तुम्ही करा. आम्ही सुशिक्षित बेकार पोरं करोडो आहेत, लाखो आहेत, शेतकरी आहेत. आम्ही बाकीची भिस्त आम्ही सांभाळतो. एक बाजू सगळ्याला सांभाळता येत नाही, एक बाजू तुम्ही सांभाळा, एक बाजू आम्ही सांभाळतो.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. तर मंडळी, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मनोजदादा Jarange पाटील यांची बीडमध्ये मराठा मेळावा बैठक होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी जे काही प्रकरण घडलं धनंजय देशमुखबद्दल त्यांना बोलताना ते भावनिक झाले होते आणि ते पाहूनच महिला देखील ते भावनिक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत होतं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांचे भाषण चालू असताना ते अचानक खाली बसले आणि नंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये देखील दाखल करण्यात आलं होतं. त्यांची तब्येत अस्वस्थ होती आणि हा सर्व प्रकार पाहून तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या कमेंट प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी SunilNews आपल्या पुढे कार्यरत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे महिला या भावनिक झाल्या होत्या आणि मनोजदादाची तब्येत व्यवस्थित नसताना देखील ते मराठा मेळाव्यासाठी बीडला आले होते. धन्यवाद.